हॅलो, तर आता आम्ही अजा पर्वतला चाललो आहे फिरायला, पण तिकडे पोचायला आम्हाला थोडा टाइम लागेल वाटतं तरी.
शुक्रवारी कदाचित
ते आमच्या फार्म हाऊसवरून पंधरा वीस किलोमीटर किलोमीटरवर आहे.
नाना वगैरे
तर आम्ही तिकडे तुम्हाला आम्ही तिकडे पोहोचल्यावर तुम्हाला सांगतो
काय ते
आणि रस्त्यात माहिती देतो.
आणि रस्त्यात माहिती देतो आणि काही चांगलं दिसलं तर ते पण दाखवू.
रेल्वेला काहीतरी डिस्काउंट मिळालेले आठशे रुपयाचं तिकीट भेटतं.
तर आता आपण आलो आहे अजा पर्वताच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर. समोरच बघू शकता ही एक कमान आहे, ज्यातनं आपण एंट्री केल्यावर आपण जी आहे पर्वताला चढाई सुरू करतो. पुढे रस्ता हा तीव्र चढाणीचा आहे, त्यामुळे थोडा सांभाळून जावं लागतं. आणि बघूया आता आपण वरती जाऊन कसा आहे, कुठपर्यंत गाडी जाते, त्यानंतर काही चालावं लागतं आहे का, की मुख्य मंदिराजवळ आपण पोहोचतो आहे. चला भेटू मग वरती जाऊन.
हॅलो, तर आता आम्ही इथे थोडंसं वरती आलो आहे आणि आम्हा आम्ही अजून पुढे जाणार आहे, पण आता पुढे कडचा जो रस्ता आहे तो आम्ही चालत करणार आहे. आम्ही इथे थांबा, तुम्ही हे बघून घ्या, सीतामाईचा पवित्र पवित्र हिताकडे. मग आता आम्ही थोडं मध्ये पुढे पोहोचल्यावर मी तुम्हाला सगळं दाखवेन.
तर गाडी मागे पार्क करून आता आम्ही निघालो आहे पायी मंदिरापर्यंत. रस्ता हा पूर्ण कच्चा चिखलाचा आहे. पावसाळ्यात हा असाच असतो, त्यामुळे आपली गाडी पुढे जाणार नाही. सो सेफ्टीसाठी आम्ही गाडी तिथेच सोडली आहे. चला बघूया.
हे बघा केवढं चिखल आहे आम्हाला आणि वरपर्यंत जायचं याच्यात काय व्हायचं आमचं, पण मज्जा येईल खूपच. मग तुम्ही पण आमच्यासोबत या आणि बघा काय आम्ही कसं करतो. कंटाळा तर.
तर थोडाच वेळ पायी चालत आल्यावर आम्ही आलो आहे मंदिराच्या परिसरात. मंदिरा परिसरात हा सुरुवातीलाच एक वन विभाग, महाराष्ट्र वन विभागातर्फे सूचना फलक लावला आहे. यावर काही सूचना दिल्या आहे येणाऱ्या भाविकांसाठी, त्यांनी परिसरात काय करू नये याबद्दलची माहिती दिली आहे. तर व्हिडिओ पॉज करून तुम्ही नक्की बघा आणि जर इथे भेट देत असाल तर या सूचनांचं नक्की पालन करा. तर आता आम्ही आलो आहे वाल्मिकी ऋषी यांच्या समाधी मंदिराजवळ. तर बघू शकता समोरचा परिसर हा समाधी मंदिराचे सभोवतालचा परिसर आहे. सध्या आमच्या सोबत जे आलेले काही फॅमिली मेंबर आहे ते मागे राहिले आहेत. तर आपण आता त्यांची वाट बघूया आणि ते आले की आपण लगेच दर्शनाला जाऊया. बघू पुढे काय होईल. चला तर भेटूया मग.
तर मुख्य मंदिरात जाण्यासाठी आपल्याला काही दगडी पायऱ्या चढून वरती जावं लागतं आणि या पायऱ्या चढल्यावर समोरच आपल्याला दिसेल जे आहे वाल्मिकी ऋषींचं समाधी मंदिर. असं म्हटलं जातं की वाल्मिकी ऋषींनी ही इथेच समाधी घेतली होती, त्यामुळे हे मंदिर इथे बांधण्यात आलं आहे. चला तर बघूया आतमध्ये मंदिर कसं आहे, त्यांनी घेत समाधी त्यांची कशी आहे. मंदिर हे सध्या पूर्ण प्लास्टिकने कव्हर केलं आहे, जेणेकरून पावसाचा जोर आल्यावर कुठल्याही प्रकारचं पाणी आतमध्ये येऊ नये, कारण मंदिराचा आतील भाग जो आहे हा शेणाने सारवलेला आहे आणि पाण्याने तो खराब होऊ नये म्हणून हा त्याच्या मागचा उद्देश आहे. तर आता घरचे सगळे गेले आहेत दर्शन घ्यायला, बघूया त्यांचं दर्शन झाल्यावर आतमध्ये कसं आहे काय आहे. चला.
तर मुख्य गाभाऱ्यात प्रवेश करण्यासाठी एकदम निमुळता असा रस्ता आहे, ज्यातून एका वेळेस एकच व्यक्ती आतमध्ये प्रवेश करू शकतो. प्रवेश केल्यावर समोरच आपल्याला दिसेल मार्बल मध्ये बनवलेली वाल्मिकी ऋषींची मूर्ती आहे पूजेसाठी आणि त्याच मागे आहे त्यांची समाधी. समाधीच्या चारी बाजूने प्रदक्षिणा मारता यावी एवढी जागा आहे, पण ती देखील एकदम निमुळती आहे, त्यामुळे एका वेळीच एकच व्यक्ती प्रदक्षिणा मारू शकतो. त्यामुळे आम्ही थोडं थांबून थांबून दर्शन घेतलं आहे, कारण आतमध्ये गर्दी करण्यास किंवा जास्त लोकांना जाण्यास तिथे जागा तेवढी आहे. तर चला दर्शन घेऊन बघूया बाहेर आता मंदिर परिसरात अजून काय काय आहे. तर मंदिराच्या उजव्या बाजूलाच गेल्यावर मागे जो दिसतो तो आहे आजोबा पर्वत. या जागेचं मुख्य आकर्षण हा आजोबा पर्वत आहे. या पर्वतावर वरती ट्रेकिंग करून गेल्यावर एक अशी कपार आहे ज्यामध्ये आहे लव आणि कुश यांचा पाळणा, ज्यासाठी हा पर्वत प्रसिद्ध आहे. सीतामाईंनी अयोध्या सोडल्यानंतर त्यांनी इथे राहून लव आणि कुश यांचा सांभाळ केला होता, त्यांना वाढवलं होतं आणि वाल्मिकी ऋषी हे त्यांना आजोबासारखे होते, म्हणून या जागेचं नाव किंवा या पर्वताचं नाव हे आजोबा पर्वत असं पडलं, अशी आख्यायिका इथे सांगितली जाते. तर आता पावसाळ्याचं वातावरण असल्यामुळे आपल्याला वरती ट्रेकिंग करून जाता येणार नाही, कारण रस्ता खूप निसरडा होतो पावसाळ्याच्या वातावरणात. इतर वातावरण मध्ये त्या जागेवर जायला पॉसिबल आहे. सो आपण जर परत कधी भेट दिली तर नक्की जाऊया. सध्या आपण आजूबाजूची मंदिरं ही बघूया. तर आता आपण जे बघत आहात समोर एक शंकराची पिंड आहे आणि त्या पिंडीच्या मधोमध एक गुळगुळीत असा गोटा आहे. तर इथल्या स्थानिक लोकांचं म्हणणं असं आहे की ज्यांना अ, लग्नानंतर मूलबाळ होत नाही त्यांनी जर त्यांनी जर हा गोटा आपल्या कोपर म्हणजे एल्बो पासून उचलला, उचलून उडवायचा आणि तो झेलायचा म्हणजे कॅच करायचा, आणि जर तसं त्यांना करता आलं तर त्यांना बाळ होऊ शकतं, असं इथल्या स्थानिक लोकांचं म्हणणं आहे. सो ते आम्ही एकदा ट्राय करत होतो की असं खरोखर आहे का किंवा काय असं होऊ शकतं का. तसं ट्राय करायला आम्ही प्रयत्न केला, पण ते खूप कठीण आहे, कारण गोटा गुळगुळीत आहे आणि जो खड्डा आहे ज्यात तो ठेवलेला असतो तो खड्डा देखील लहान आहे. सो लहान मुलं किंवा ज्यांचे एल्बो छोटे असतील त्यांना तो इझिली कर-, करू शकतात. आमच्या समोर एका मुलाने केलं देखील होतं, बट आम्ही ते ट्राय केलं, बट आम्हाला तर काही जमलं नाही. चला बघूया आता. तर हे आहेत आताचे इथले ऋषी मुनी, जे या जागेचे सगळं सांभाळ करतात, पूजा अर्चा करतात आणि ते इथेच स्थायिक असतात. म्हणजे कुठलाही अ, क्लायमेट असो, कुठलंही वातावरण किंवा कुठलाही ऋतू असो, ते इथेच असतात आणि या जागेची काळजी घेतात, देखभाल घेतात. तसेच लांबून येणारे कुठले भक्त असतील किंवा अ, ज्यांचं खाण्याची किंवा राहण्याची जी काही सोय करता येईल ते देखील हेच करतात आणि इतर लोकही आहेत, पण त्यातले हे मुख्य आहेत. तर त्यांच्या पाया पडून आम्ही आता निघालो आहोत पुढे धबधब्याकडे. जो धबधबा देखील दाखवतो तुम्हाला, चला. तर मंदिराच्या डाव्या बाजूने जो आहे धबधब्याकडे रस्ता जातो, त्याबद्दलचा बोर्ड देखील इथे लावला आहे. थोडंसंच पुढे गेल्यावर डोंगराळ भाग असल्यामुळे ट्रॅकिंग सुरू होते आणि अगदी पाच दहा मिनिटं ट्रॅकिंग केल्यावर तुम्ही जे आहे धबधब्याजवळ पोहोचता. सध्या पाऊस तेवढा नसल्यामुळे धबधब्याला पाण्याचा प्रवाह कमी होता. तर आम्ही धबधब्याजवळ गेलो आणि कसा आहे धबधबा हे तुम्हाला आता दाखवतो, चला. तर बराच वेळ धबधब्यावर टाइमपास केल्यानंतर आम्ही आता निघालो आहे सीतामाईची न्हाणी बघण्यासाठी. बेसिकली हा एक कुंड आहे खाली, जिथे सीतामाई अ, आंघोळीसाठी यायचा असं लोकांचं म्हणणं आहे. सो इथे जाण्यासाठी देखील आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं जवळजवळ घनदाट जंगलामधून ट्रेकिंग करावी लागते. डोंगराच्या थोडंसं खाली जावं लागतं जिथे हा कुंड आहे आणि मग नंतर परत तेवढंच वरती आपल्याला यावं लागतं. सो बघूया कसा रस्ता आहे आणि एक्झॅक्ट कसं ट्रॅकिंग आपल्याला करत जावं लागतं आणि ते जे कुंड आहे ते पण आपण बघ जाऊन बघूया. चला तर मग.
तर बराच वेळ डोंगर उतरल्यानंतर आता आम्ही आलो आहे कुंडाजवळ. हे एक कुंड आहे इथे ज्यामध्ये पिण्याच्या पाण्याची सोय आहे. अ, आपण बघू शकता इथे मोटरद्वारे पाईपाद्वारे पाणी खेचलं जातं. तर हे कुंड एक असं आहे की ज्याच्यात वर्षाचे बारा महिनेही पाणी असतं आणि हे पाण्याची पातळी एवढीच असते, म्हणजे जी आता दिसते आपण पुढे बघूया अ, पातळी पाण्याची. तर ही पाण्याची पातळी कधीही वाढत नाही किंवा कधीही कमी होत नाही. एक निसर्गाचं म्हणजे एक वैशिष्ट्य आहे की हे पाणी सतत एवढंच राहतं. आणि याच्याच पुढे आहे अ, सीतामाईचा कुंड, तो देखील आपण बघूया. तर आपण मगाशी या कुंड मागच्या बाजूने बघत होतो, त्याच्या मेन पुढच्या बाजूने बघितल्यावर आपण बघू शकतो खाली उतरायला पायऱ्या आहेत, पण ही पाण्याची पातळी जी आहे ही, ही एवढीच असते मगाशी म्हटल्याप्रमाणे, ही नाही कधी कमी होत किंवा भर पावसात देखील आता जो वातावरण आहे, जो सीझन आहे त्यामध्ये ही पाण्याची पातळी कधी वाढत नाही.
आणि याच पिण्याच्या पाण्याच्या कुंडापासून थोडीशी पावलं पुढे आल्यावर आहे सीतामाईचा कुंड, जिथे त्या आंघोळीसाठी येत होत्या असं यांचं स्थानिक लोकांचं म्हणणं आहे. तर सध्या हे कुंड पाण्याने पूर्ण भरलेलं आहे आणि ओव्हरफ्लो होत आहे. आणि बघितलं तर थोडंसं याच्यामध्ये माती देखील वाहत्या पाण्यासोबत आलेली आहे, त्याच्यामुळे आत्ता याच्यात असं पण उतरायला अलाउड नाही आहे, कारण ते एक पवित्र कुंड आहे. सो आपण हे बघूया आणि नंतर अजून पुढे काय बघायला आहे किंवा सभोवतालचं जंगल वगैरे कसं आहे, समोर घाट आहे तो कसा आहे, दरी जी आहे सॉरी दरी कशी आहे ते पण बघूया. जंगल एवढं घनदाट आहे की समोरच्या दरीमध्ये काय आहे, कुठलं गाव आहे किंवा काही असं धबधबा वगैरे काय आहे काहीच दिसत नाही आहे. <clears throat> तर आता आपण इकडून निघूया, कारण ऑलमोस्ट संध्याकाळ होतात आहे आणि इथून आम्हाला आमच्या फार्म हाऊसवर जायचं आहे आणि तिकडून परत पुढे कल्याणला देखील जायचं आहे. तर बघूया मध्ये कुठे एक चहा नाश्त्याचा ब्रेक घेता आला तर तिथे थांबूया आणि मग भेटूया. चला आता इथून जायला परत तीच सगळी ट्रेकिंग आहे, सो ते काही शूट करण्यात अर्थ नाही. तर आता आपण भेटूया आपल्या नाश्त्याच्या ब्रेकवर. चला बाय.
हॅलो, तर आता आम्ही अ, म- मगाशी जरा सहाला वगैरे निघालो इथून. आता वाजलेत आठ, स- आठ साडेआठ वाजायला आलेत आणि इथे आम्ही नाश्त्याला थांबलो आहे. मग आम्ही मग इथून निघा निघून मग आम्ही डायरेक्ट घरी जाऊ. Bye bye bye.
गरम आहे. उद्या हेच खा, इथे अजून दुसरं काही नाही मिळणार.
बाय.